हिवाळ्यात आपण सुक्या मेव्याचे किंवा आळीव किंवा कणिक यांचे लाडू तर खातोच, त्याचप्रमाणे आपण नाचणीचेही लाडू खाल्ले तर शरीराचे चांगले पोषण तर होतेच. तर आज आपण नाचणीचे कोणत्याही महागड्या ड्रायफ्रूटचा वापर न करता हे कॅल्शियमयुक्त नाचणीचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with deepaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला लगेचच उशीर न करता सुरुवात करूया. तर हे नाचणीचे कॅल्शियमयुक्त लाडू करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला हे नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे नाचणीचं पीठ आपल्याला मंद आचेवर सतत हलवत एकसारख्या आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि हे पीठ भाजताना आपल्याला कोणतीही घाई करायची नाही. तांदूळ आणि गहू ज्वारीपेक्षा कितीतरी पटीने जास्त पोषक द्रव्ये या नाचणीमध्ये असतात. शिवाय नाचणीतील गुणधर्म लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी खूपच उपयुक्त असतात. आता हे पीठ साधारण मी 3 ते 4 मिनिटांपर्यंत मंद आचेवर चांगलं भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी साधारण पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. पण तुम्ही पाहिलेलं आहे सर्व तूप यामध्ये मी न टाकता थोडं थोडं करूनच यामध्ये टाकणार आहे. आता तूप टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा 4 ते 5 मिनिटांसाठी सतत हलवत एकसारख्या आचेवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भाजण्यास जास्त वेळ देखील लागत नाही. साधारण 7 ते 8 मिनिटे हे पीठ भाजण्यास लागतात. 7 ते 8 मिनिटांपेक्षा हे जास्त वेळ भाजायचं नाही. तुम्ही जर याला जास्त वेळ भाजत बसला तर या लाडूंची चव हलकीशी कडू लागू शकते. आता अगोदरचं जे तूप टाकलं होतं ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून पीठ मी घेतलेलं आहे. आता मला इथे तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलेलं होतं. आता पुन्हा तूप टाकून हे पीठ मी पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी भाजून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पीठ मस्तपैकी 7 ते 8 मिनिटांपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे भाजल्यानंतर हे थोडंसं रवाळ या पिठाचं टेक्स्चर येतं, म्हणजे पीठ हलकसं दाणेदार बनतं. आता पीठ आपलं व्यवस्थित भाजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, त्यासाठी काय करायचं, थोडंसं पीठ खाऊन पाहायचं. खायला चवदार लागलं की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. पीठ भाजलं आहे की नाही हे ओळखण्याची दुसरी खूण म्हणजे पिठाचा सुगंध पूर्ण किचनमध्ये दरवळतो तेव्हा समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. पीठ आता एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर ते गार होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. या लाडूमध्ये मी कोणत्याही महागड्या सुक्या मेव्याचा वापर करणार नाही. आता सारख्याच कढईमध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मस्तपैकी खरपूस होईपर्यंत मंद आचेवर एकसारख्या रंगावर भाजून घेतलेले आहेत. आता हे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि गार झाल्यानंतर यांचे टरफलं काढून घ्यायचे आहेत. आता सारख्याच कढईमध्ये पुन्हा मी अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ देखील याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आणि याचा रंग न बदलता मंद आचेवर एकसारखे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे भाजले आहेत की नाही हे कसं ओळखायचं, तडतड करत उडायला लागले की समजायचं आपले तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता हे देखील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत आणि गार होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता पुन्हा सारख्याच कढईमध्ये ज्या वाटीने मी नाचणीचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे मी 1.5 वाटी फोडून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ इथे मी फोडून घेतलेला आहे, याचा आपल्याला पाक बनवायचा आहे, जेणेकरून फोडून घेतल्यामुळे याचा पाक लवकर बनेल. आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि हा गूळ पूर्णपणे यामध्ये वितळल्यानंतर या गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता या पाकाला उकळी आलेली आहे आणि या पाकावरती हलकासा फेस आलेला आहे. आता या स्टेजला हा गॅस बंद करायचा आणि जेव्हा हा पाक हलकासा चिकट लागेल आणि थोडीशी तार बनेल तेव्हा समजायचं की इथे आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता अगोदरच मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यापेक्षा आपल्याला जास्त हा पाक उकळून घ्यायचा नाही. जर तुम्ही जास्त वेळ हा पाक उकळून घेतला तर लाडू हलकेसे कडक बनतील.
थोड्या वेळासाठी हा पाक आपण साईडला ठेवून देऊ.
जे शेंगदाणे भाजलेले होते त्याचे देखील टरफलं मी काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे जाडसर होईपर्यंत मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. आता सारख्याच पद्धतीने तीळ देखील गार झालेले आहेत, तीळ देखील हलकेसे जाडसर होईपर्यंत मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आता तीळ देखील व्यवस्थित मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता तीळ एकदम बारीक असे मी वाटून घेतलेले नाहीत. आता काय करू, जे मी नाचणीचं पीठ भाजून घेतलेलं होतं ते एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता गार झाल्यानंतर आणि आपण जो गुळाचा पाक तयार केलेला आहे तो एकदाच न टाकता यामध्ये काय करायचं आहे, थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे. आता मी चाळणीच्या सहाय्याने यामध्ये टाकत आहे, म्हणजे पाकामध्ये थोडीफार काही काळी कचरा असेल तो वेगळा होईल. आता साधारण 4 पळीभर इथे मी हा पाक यामध्ये टाकलेला आहे. आता एकदाच यामध्ये टाकायचा नाही, अंदाजाने यामध्ये टाकत चालायचं आहे आणि मिक्स करत चालायचं आहे. आणि तुम्हाला आता सध्या हे पातळ वाटत असेल पण हे मिश्रण गार झाल्यानंतर हे मिश्रण हलकंसं घट्टसर होतं. आता सर्व पाक यामध्ये मिक्स केल्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट देखील यामध्ये टाकलेला आहे. आता हा यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आणि मिक्स केल्यानंतर हे मिश्रण पुन्हा थोडंसं घट्टसर वाटत आहे. आता या स्टेजला मी पुन्हा उरलेला जो पाक होता त्यापैकी हा पूर्ण न टाकता थोडा थोडा करूनच यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पण टाकताना चाळणीने चाळून घ्यायचा आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या गुळाच्या ऐवजी म्हणजे गुळाच्या पाकाच्या ऐवजी इथे तुम्ही पिठी साखरेचा देखील वापर करू शकता. पण हिवाळ्यामध्ये गूळ, शेंगदाणे आणि तीळ खाल्लेले चांगले असतात, त्यासाठी इथे मी याचा नाचणीच्या लाडूमध्ये उपयोग केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर या लाडूमध्ये तुम्ही आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्स किंवा भोपळ्याच्या बिया किंवा मिक्स बिया देखील घालू शकता. आता सर्व जिन्नस एकत्र करून घेतल्यानंतर साधारण 15 मिनिटांसाठी हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर हे हलकंसं घट्ट बनतं. आता 15 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहूयात. तर पहा, हलकंसं घट्टसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे आपल्याला लाडू वळता येतील अशा प्रकारचं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
याचे आपण लगेचच लाडू वळून घेऊयात. नाचणीचे लाडू आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. जसं की नाचणीतील गुणधर्म लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्याच आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे आणि लहान मुलांसाठीही nachni खाणे खूपच अत्यंत लाभदायक असतं. जसं की वाढीचं वय असल्यामुळे त्यांचे पोषण देखील चांगले होण्यास मदत होते. आता इथे मध्यम आकाराचे मी लाडू बांधून घेणार आहे. लाडू वळून घेतल्यानंतर हातावर अशा पद्धतीने खेळवायचा जेणेकरून लाडूला एकसारखा आकार येतो. तर तुम्ही पाहू शकता सुंदर टेक्स्चरचा, सुंदर रंगाचा, पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त आपला इथे नाचणीचा पहिला लाडू तयार झालेला आहे. सारख्याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे देखील सारख्याच आकाराचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. या हिवाळ्यात देखील तुम्ही आवर्जून अशा प्रकारे कोणत्याही महागड्या ड्रायफ्रूटचा वापर न करता हे कॅल्शियमयुक्त नाचणीचे लाडू नक्कीच करून पहा, तुम्हाला हे नक्कीच आवडतील. आतपर्यंत या लाडूचं तुम्ही टेक्स्चर पहा, खूपच सुंदर टेक्स्चरचे हे नाचणीचे लाडू तयार झालेले आहेत आणि खायला देखील खूपच चवदार लागतात आणि खायला देखील खूपच पौष्टिक असे आहेत.
ही nachni पचायला देखील खूपच हलकी असते. सोबतच गर्भवती महिलांसाठी देखील ही nachni अतिशय पौष्टिक अशी समजली जाते. तुम्हाला कॅल्शियमची कमी असेल किंवा हिमोग्लोबिनची कमी असेल किंवा तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर हे नाचणीचे लाडू तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल.
हे नाचणीचे पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त लाडू तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.